अवघ्या 2 ते 3 दिवसाच्या वटवट्या पक्षाचे पिल्लाला ठाणे महापालिका कर्मचारी आणि पक्षीमित्र भरत मोरे यांनी जीवनदान दिले आहे. ठाणे पूर्व येथील विसर्जन घाटावर नेहमीप्रमाणे पक्षीमित्र भरत मोरे हे फेरफटका मारण्यासाठी आले असताना जवळच्या झुडपात नारळाच्या झाडाच्या पानाखाली वटवट्या पक्षाचे घरटे त्यांना आढळून आले. प्रसादाच्या द्रोणाप्रमाणे दिसणाऱ्या घरट्यातील पिल्लाने डोळेही उघडलेले नव्हते. त्यामुळे भूतदया दाखवत भरत मोरे यांनी पिल्लाला मायेचा आसरा दिला. हा पक्षी कोण, त्याला काय खायला द्यायचे, इथपासून पक्षाच्या पालन पोषणाची सुरुवात असताना इंटरनेट, पुस्तक, पक्षीमित्र यांकडून माहिती मिळवत त्यांनी पक्षाचा सांभाळ केला. इंजेक्शनच्या सिरिंजमधून त्याच्या इवलाशा पंखात बळ देण्यासाठी त्याला पौष्टिक आहार दिला. त्यामुळे अवघ्या 15 ते 20 दिवसांमध्ये हा पक्षी घरात उडण्याचा प्रयत्न करू लागला होता. घरातील प्रत्येकाला या पक्षाचा लळा लागला असताना त्याचा अधिवास दुसरा असल्याचे त्यांना लक्षात आले. त्यामुळे मोरे यांनी पक्षाला मुक्त केल्याचे सांगितले. या पक्षाला इंग्रजीत ॲशी प्रिनिया असे नाव असले तरी आपल्याकडे राखी वटवट्या या नावाने तो प्रचलित आहे. हा पक्षी चिमणीपेक्षा आकाराने थोडा लहान असून भारतात सर्वच ठिकाणी आढळतो. आपल्याकडे ठाणे खाडी गवताळ परिसरात हा पक्षी हमखास दिसत असून जून ते सप्टेंबर हा त्याचा विणीचा हंगाम आहे, अशी माहिती ठाणे जिल्ह्यातील पक्षी अभ्यासक निलय बापट यांनी दिली. सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.